नमस्कार मित्रांनो, कोकणी_म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्हाला जसं की माहिती आहे मी kalyanला राहतो, तर कधी कधी जर असं वाटलं Natural टाईप म्हणजे मनात इच्छा आली की नेचर निसर्गाच्या सानिध्यात जायचं, तर आमच्याकडे गाव आहे, तर गावाच्या मागे असं जंगल वगैरे आहे, तर मी येतो असं. तर आता आलो आहे, तर तुम्हाला लास्ट टाईम बघितले असेल माझी व्हिडिओ, तर तुम्हाला खेकडे दाखवले होते. तर त्याच प्रकारे आता सुद्धा खेकडा पूर्ण बिळ बिलाच्या वरती आहे. तर लांब असेल तर ठीक आहे की आपल्याला बघायला मिळेल, जर जवळ असेल तर तो लगेच बिळाच्या आतमध्ये जाईल. तर चला मग वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आता ते पाटाचं पाणी आहे, त्याच्यामध्ये जो मोठा पाट आहे ना, म्हणजे मोठा पाट म्हणजे मोठं जे पाणी असते ना त्याच्या लेफ्ट साईडला, ओके, म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला, ओके, तो तिथं पिवळा पिवळा झूम करतो त्याच्यावर, तो बघा पिवळा दिसतोय बघा एक, हा बघा केवढा मोठा खेकडा आहे बघा, बरोबर. अरे बिळच आहे तिथे यार, तो लगेच बिळात जाणार आहे. तरी मी तरी पण मी जवळजवळ हळूहळू जातो, नको जाऊ रे नको. ॲक्च्युली कसं माहिती आहे, त्याला दाखवता दाखवता ना इकडे पण कुठेतरी असणार आहेत, कारण मग तिथे जवळ गेल्यानंतर मग ते जाणार. त्याच्या मागून जाऊ का त्यासाठी, हां मागून जाण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे. सो म्हणजे त्याला कसं समजणार नाही, तो लगेच जाणार नाही. तर ही अशा प्रकारे मी जंगलात तिकडे फिरतोय मागे, त्याच्या मागच्या साईडून जातो, पण गपचीप जातो, बोलणार नाही मी, शांत राहतो, ठीक आहे. गेली, तो बघा तिथं आहे, इथे आहे. मी आता इथून खाली उतरतो. अच्छा हा बघा, इथं पण बिलात आहे, तो बिलात बघा गेला गेला गेला. आपण तिकडे नको जाऊया, इकडे पण शोधूया आपण, पण पहिला आधी तिकडे जाऊया. तो मला मस्त आहे ना बिलाच्या बाहेर, तर तिकडे जाऊया. तुम्ही अंदाज लावा, त्याचे डोळे वरती आहेत खेकड्याचे, तो जाणार वरती लगेच. आईला चिखल, पाय जातात चिखलात. खेकड्या बिलाच्या आत नको जाऊ, मी तुला हानी पोचवायला आलेलो नाही आहे, मला फक्त आपल्या पब्लिकला दाखवायचं आहे.
आईच्या गावात पहिल्यांदा असं आलं आहे की मी इतक्या जवळ आलो आणि बिलाच्या बाहेर जात नाही. याच्यामध्ये काय करणार माहिती का, आता मी बोलतोय सुद्धा तरी सुद्धा जात नाही, कारण त्याला त्याच्या पायांवरती कॉन्फिडन्स आहे की भाई ह्याने किती काय केलं ना, पायांच्यात इतका दम आहे की मी पटकन बिलाच्या आत झाले, एवढा कॉन्फिडन्स आहे त्याच्यात. तरी बघूया आता कॉन्फिडन्स किती मी किती जवळ जाईपर्यंत टिकून ठेवतो. आता आम्ही कोकणात जर गा गावी असतो ते पटकन हात टाकला असता आणि काढली असती बाहेर, बट नको आता, कारण काय हे मुंबई आहे. तर तो बिलात गेला. आता इकडे खूप सारी बिलं आहेत आणि त्या प्रत्येक बिलातून प्रत्येक खेकडा आहे म्हणजे आहेच, म्हणजे आता नाही वरती बट आहेच आतमध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारे आता पुढे पुढे आपण बघूया. आता मगाशी आता तर ही बघा इथे छोटीशी पिल्लू आहे, आयला ह्याच्यात हात घालणार मी, कारण का अरे तिच्या <laughs> कसली तुरतुरी किरवी आहे, याला भाटवली बोलतात आमच्या गावात. सो असं पाणी भेटेल तिथे हे असं करायचं, म्हणजे त्याला धुतली चिखल लागला होता. हे बघा ती छान प्रकारे पकडली. आता आम्ही ह्याला काय करतो माहिती का, ह्याच्यामध्ये आता नर मादी ओळखतो आम्ही. आता झूम आउट, हां आता हा नर आहे, मला कळतं. तुम्हाला माझ्या जर कोकणी मार्केटच्या जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला डि डिटेल माहिती सांगतो. तर अशा प्रकारे ना हा नर आहे मादी हे कसं कळतं, तर त्याचे पोट असते मागे, हे बघा जे ब्लॅक, अरे यार ऑटोफोकस प्लीज, हां ते मध्ये ब्लॅकवालं दिसतं ना, ते पोटाचा भाग आहे तो. तो जर उभा असेल तर तो नर असतो आणि जर मोठा असेल जाडावाला तर तो मादी असते. ओके, तर त्याच्या मागचं कारण आईच्या गावात हा बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, आईच्या गाव हिच्या आयला ही पण बघा कसला आहे, आपण पिवळा पिवळा पटपटीत आहे. भाटरवले आहेत, घोगड नाही आहेत, घोगड खूप डेंजर असतात. आता ह्यालाही सुद्धा पकडू शकतो. अरे हा बघा पिवली किरवी, लाल किरवी, जन्माच्या किरव्याच किरव्या बा. आणि प पाच पाच फूट, पाच पाच नाही एक एक फुटावर आहेत. आता ती ही पिवली इथं गेली, ही लाल इथे, ह्याच्या आयला दोन प्रकारच्या किरव्या बघायला मिळाल्या. आणि ही एक थोडीशी, ही बघा जी माझ्या हातात आहे ती, किती किरव्या आहेत. अच्छा आयला चिखलात पाय पण घुसतात माझे. आयला बघा इथं पण आहे बिलात बघा केवढी आहे. आता दिसत नाही, दिसत नाही बरोबर, जाऊ दे, आपण जास्त बाहेर आले असतील तर बघूया. आयला ही बघा, ही बघा अजून इथे एक गेली. अरे बापरे, तो बघा तिथं बघा, ह्याच्यावरती बघा ड मातीच्या ढिगोऱ्यावरती, म्हणजे याच्या बिल आहे, बिलाची माती आहे, तर त्या ढिगोऱ्यावर बघा कशी आहे ती जातो. अरे ही बघा आयला, ही बघा बिला, ही बघा कशी आहे मस्त आहे की.
हिला सुद्धा पकडू शकतो. ह्या या कोकणातल्या किरव्यांसारख्या नाही यार, ह्या बॉयलर बॉयलर कोंबड्या आणि गावठी कोंबड्यांमध्ये कसा फरक. आईच्या गावात इथं तर मोठी किरवी होती, जाऊ दे ती त्या डोंग्यावरची पण किरवी गेली. चला आता मी पुढे जातो आणि थोडक्यात ही पकडली मी छोटीशी भाटरवली, हे बघा. तर हिच्याबद्दल मी सांगत होतो, तिथे मला छोटे छोटे किरव्या दिसल्या, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगत सांगितलं नाही. की आयला पडला समोर, कारण स्टँड वगैरे काही नाही माझ्याकडे. सो जरा बोलताना वगैरे हे होत आहे थोडासा, थांबा. हिच्या आयला इथं जो किरवी आहे ना एकसारखी लाल होली, एकसारखी बाहेर येते. आपण पुढे सुद्धा जाऊया अशा प्रकारे. आणि अजून तुम्हाला सांगतो, हिला सोडतो कारण हिच्यामुळे मला पकडायला जमत नाही. लेफ्ट हँडमध्ये कॅमेरा पकडलाय. सो हिला आपण कुठे सोडूया, असं सोडून द्या, पळते बघ कशा गेली. चला तर आता थोडंसं थोडक्यात माहिती सांग. तर मी तुम्हाला माहिती सांगत होतो, तर मला हे सांगायचं होतं की ते घोगड आता नर किंवा मादे असला तर आम्ही कोकणात गावी खेकडे पकडायला जातो ना, तर तेव्हा काय करतो, जर प्रत्येक खो घे प्रत्येक घोगडाचं किंवा खेकड्याचं, खेकडा एक प्रजाती आहे, त्याला खो घोगड एक प्रजाती आहे, म्हणजे खेकड्याचा प्रकार आहे, त्याला घोगड असं म्हणतो आमच्याकडे. तुमच्याकडे काय बोलतो तुम्हाला माहीत नाही आहे. तर आता मी शेतात उतरत नाही खालती, बांधावरतीच बोलतो कारण थोडक्यात माहिती आहे तुम्ही. तर त्याच्यामध्ये कसं असतं की जर प्रत्येक घे घोगडाचं खेकड्याचं बीळ सेपरेट असतं, तर आता जर तो नर असेल आणि आपल्याला कळला आहे जो तो बिलात आहे तो जर नर आहे, आपण गरवतोय, तर आता जे एक्सपिरियन्स बंदे आहेत त्यांना कळतं की आतमधला घोगड नर आहे की मादी आहे. ओके, तर जर तो नर असेल तर त्याच्या वेळेला जर आमच्या हातात एक नर असेल, जसं की आता मगाशी एक मी नरच पकडलेला, नर म्हणजे खेकड्यातला एक प्रकार प्रकार नर, ओके, तर तो पकड, मग तोच सोडला ना की त्याच्यात भांडणं होतात खालती जाऊन बिलात जाऊन की यार तू काय करतोस माझ्या बिलात, हे माझं बिल आहे, मी माझं स्वतः बांधलं वगैरे वगैरे असं काहीतरी. मग तो त्याला पिटलं वरती येतो. मग आपल्याकडे कसं असतं, तो त्याला पिटलं वरती आला की त्याला पण पकडायचं, असा एक एक ट्रॅप असं होता जो की आम्ही ला आम्ही लहानपणी म्हणजे मी लहानपणी प करायचो किंवा माझ्यासोबतचे गावातली पोरं आम्ही असं करायचो. तर त्याची मला आठवण झाली, तर त्याच्याबद्दल थोडंसं माहिती सांगितली. तर अशा प्रकारे अजूनसुद्धा मी परत फिरलो ना तर परत ते खेकडे बिलाच्या वरती आले असतील. तर मग आता बघूया परत एकदा जाऊया आपण. आणि अजून एक सांगायचं राहिलं की मी आता जेव्हा आता मी घरातून बाहेर आलो तेव्हा एंट्रन्सलाच नाही ना एक हे आहे, मला वाटतं झाडावरती असं घरटं आहे का सर, ब्लॅक ब्लॅक दिसतं. आता झाडाची पानं खूप कमी जास्त असतात, बट ते झाड अशा प्रकारचं आहे, त्याचं पानं छोटे छोटे आहेत, तर त्याच्यावर काळ काळ डार्क दिसलं काहीतरी. तर मी बोललो मनातला माझं भाई टाळ्या असू दे, टाळ्या म्हणजे madhamashyaचं पोळं, तर ते एक्झॅक्टली madhamashyaचं पोळच होतो. आणि तो तुम्हाला दाखवतो कारण तो कंटेंट छोटासा होता, तर मी एक व्हिडिओ काढणार नव्हतो आणि ते क्लिअर दिसत सुद्धा नाही आहे.
म्हणजे जवळच आहे अंत अंतरावर ती, पण ते बरोबर दिसत नव्हतं. तर बोललो जाऊ दे, कशाला उगाच दोन मिनिटासाठी व्हिडिओ काढायची आणि हे करायचं किंवा बरोबर व्यवस्थित क्लिअर दिसत पण नाही म्हणून. तर आता खेकड्यांचा कंटेंट चांगला मिळाला तर त्यासोबत मी ते सुद्धा दाखवतो, तर एंडपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला दाखवेन मी की kalyanमधले कोकणी मार्केटच्या घराजवळ असलेलं madhamashyaचं पोळं. ठीक आहे, तर सध्या आता घुबड कुठं आईच्या गावात ती बघा, तो खेकडा परत वरती आला बिलाच्या वरती. हा दाखवतो. हा आता आपण बॅक साईडून गेलो होतो तरी तो आतमध्ये जात नव्हता. आता आपण परत पुन्हा तिथून फ्रंट साईडून जाऊया, काय होईल ते होईल, ते चालूया. चला, हे बघा, आता तुम्हाला तो माहिती आला असेल लोकेशन त्याची. हे बघा, तो बिलाच्या वरती येतो एकसारखा. तर आपण जाऊया आता. तो लवकर जा, बघूया आता लवकर जातो की नाही. आता तो घाबरला असेल. झूम करतो बरं एकदा. बघा अशा प्रकारे मी चाललो आहे. अरे आता लवकर गेला यार, लगेच गेला. तरी मग आता मग सरळ जाऊया आणि छोटी मोठी छोटी मोठी खेकडे बघूया बिलातले. का तो लालवाला खेकडा सुद्धा वरती आला असेल बिलाच्या. कुठं होता तो लालवाला खेकडा? इथंच कुठेतरी होता. हे बघा, इथे एक नॉर्मल किरवी गेली ह्या बिलात, मोठ्या बिलात. तू बघा, तू बघा आईच्या गावात, हा बिल सोडून बाहेर आला होता. लालवाला खेकडा त्याच्याच पुढे. हा बघा, अरे हा तो बघा लालवाला खेकडा. हा बघा थांबा, आता सेंटरला बघा, व्हिडिओच्या मध्ये क्लिअर होत नाही. हा ला पिवळाला गेला खेकडा बिलाच्या आतमध्ये, आणि त्याच्यात जरा मागे बघा, तो बघा, तो बघा, तो बघा लालवाला पण गेला. हा बघा, पिवळाला गेला हळूहळू हळू राजारका. आणि हा जो लालवाला आहे तो बघा, लालवाला पटकन जातो. लालवाला जरा भा घाबरट आहे जरा. हा बघा, हा इथं गेला गेला आणि लालवाला इथं आहे. हात घालून पकडू पण शकतो मी, पण नको आता एवढं काय. चला बस झाली आता sheti आपली. आणि ॲज पर तुम्हाला जसं बोललो की जरासं पाय धुऊया आपण इथे. अरे चायला पाय धुतले आपण. आणि असं थोडंसं चालतं तर madhamashyaचा पोळ दाखवत होता. ह्याच्या ह्या पाण्यात आहे ना छोटी छोटी खेकड्यांची पि- अरे हा बघा, ह्याला तर काय समजतच नाही, एकसारखी वरतीच येतोय. घालू का हात तिच्या आईला, पण नको. थोडासा आता दो खूप वर्षाचा गॅप झाला आहे ना, तर थोडंसं जरा भीती पण वाटते. म्हणजे असं जेव्हा कंटिन्युअसली गावात होतो ना, जसं की माझं शिक्षण दहावीपर्यंत गावीच झालं आहे, तर तेव्हा कंटिन्यूस गावी असतो. जर शाळेत आलो की डायरेक्ट गेलो शेतात घे खूप घोगड पकडाय, तर असं होतं. तर आता तुम्हाला ते जाऊ, तर त्याच्याबद्दल नकोच बोलूया. तर अशा प्रकारे इथली sheti आहे. इथे छोटीशी विहीर आहे मस्तपैकी. छोटीशी म्हणजे खोल खूप आहे, बट तिचा सर्कल जो आहे घेरा तो छोटा आहे, म्हणून छोटी बोललो. अरे यार मम्मी बोलली होती कढीपत्त्याची, सॉरी कढीपत्ता नाही, कडुलिंबाची फांद्यावर घेऊन ये, बट आता नाही आहे. अशा प्रकारे चिखल वगैरे आहे आणि इकडले sheti गेले.
आणि इकडे गावी कसा चिखल असतो गोवंड वगैरे गुरांचा, तशाच प्रकारे गोवंड आहे इकडे. तर अशा प्रकारे गुरांची वाट आहे ही, ते हे केले. आणि ते माझे टाळे दाख टाळ्या दाखवणार आहे, टाळ्या बोलतो आम्ही लोकल, आमच्या कोकणातल्या लोकल लँग्वेजमध्ये. तर त्याला प्रोफेशनल लँग्वेजमध्ये madhamashyaचं पोळं बोलतात, ते तिथं आहे, ते दाखवतो तुम्हाला. आता थोड्या चिखलातून जातोय, हे बैलांची वाट वगैरे दाखवतोय तुम्हाला हळूहळू. अशा प्रकारे गुरं इकडे सुद्धा गुरं पाळतात काही लोकं. तर हा काय रे, काय नाही, चला. हे बघा ह्या झाडावरती आहे आणि ते बघा तिथे आहे, तर त्या साईडून दाखवतो मी, कारण त्या त्या साईडून प्रकाश येतोय ना. आणि इकडून जातोय कोकणी_म्हारक्या. <laughs> जस्ट जोक. इकडे सुद्धा खेकडे आहेत, हे बघा छोटे छोटे खेकड्या, हवा ह्याच्यात पण आहे बिलात. हे बघा छोटे छोटे खेकडे आहेत, हे बघा इथे तर आलंच असणार. ठीक, चल जाऊ दे, आपल्या खेकडे दाखवायचे नाही. जरा ह्याच्यावर चढलो मी आणि इथून आता हे madhamashyaचं पोलं हे बघा इथे आहे, हे जे दिसतंय ना व्हिडिओच्या सेंटरला, ते madhamashyaचं पोळं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता मी कसं दाखवू यार, ते क्लिअर दिसत नाही कारण का तो, पण तुम्ही समजून घ्या ते madhamashyaचं पोळं आहे. काढायला पण इझी आहे मस्त की हे बांधायचं, मानगा मानग्याला क हे बांधतात, विला बांधतात, कोयती बांधून चालणार नाही, कोयतीनं ओढायला जमत नाही, तरी विळा विळा बांधायचा, विळा त्याला काहीतरी म्हणतात, ते जे बांधतात ना मानगानी बांबू, त्याला क रुपन रुपन काहीतरी बोलतात यार, जर तुम्हाला आठवत असेल तर कमेंट करून नक्की सांगा त्याला काय बोलतात. तो म्हणजे बांबू कोणता पण त्याला विळा बांधतात आणि त्याने वडतात. अशा प्रकारे मग ते टाळ्या काढला जातो. असं जर असा अशा प्रकारे असेल तर, अदरवाईज झाडावर चढून काढणार असेल तर चढून काढतात काढतात किंवा काढतो मी सुद्धा काढतो. तर अशा प्रकारे होतं टाळ्या. तर आपला कंटेंट हा असतो की नेहमी कोकणातले व्हिडिओ वगैरे असतात. तर आता कोकणात सध्या जाता येत नाही आहे, तर त्याच्यामुळे मी मुंबईलाच कोकण बनवायचा प्रयत्न करतोय. आणि तसं मला वाटलं नसेल की शहरातली व्हिडिओ आहे, कारण का शेतात गेलेलो, खेकडे दाखवले, madhamashyaचं पोळं दाखवलं, तर त्याच्यामुळे काय आहे बघा इकडे लोक आहेत ना भाजीसुद्धा करतात. इकडे बघा, थांबा, हे बघा हे बांधाच्या वरती गेलो, इकडून पोचलो की डायरेक्ट हे भेंडी भेंडी भाजी वगैरे बघा, हे भेंडी आहेत, ही पालक भाजी आहे, हे बघा कशा प्रकारे आहे. तिकडे पडवल काय.